बाळांना जसं जसं समजायला लागतं, म्हणजे जसं तिसऱ्या महिन्यात ते आईला स्माईल देतं, त्यानंतर हळूहळू त्याला कळायला लागतं आणि मग 6व्या महिन्यानंतर, 9व्या महिन्यानंतर जेव्हा बाळाला कळायला लागतं तेव्हा अनेकदा चिडचिड होते, कारण त्याला तुम्ही म्हटलं तसे काही त्रास होत असतील, पण ते आईला किंवा वडिलांना कळणं अशक्य आहे. पण बाळ रडत असतं, बाळ क्रँकी होत असतं. मग अशा वेळेस पालकांनी काय करायचं?
बाळ कशामुळे क्रँकी होतं हे बघणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे बाळाची काही इमोशनल डेव्हलपमेंट होत असते. बाळाला वेगवेगळे गोष्टी समजायला लागलेल्या असतात आणि अशा वेळेस आई वडील त्यांच्या लागणाऱ्या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करतात म्हटलं किंवा ते थोडेसे ऑथॉरिटेटिव्ह बिहेवियर करतात की तू असंच करायला पाहिजे किंवा तू असंच करायला पाहिजे, आणि बाळ बोलू न शकल्यामुळे त्याच्या भावना व्यक्तच होत नाही आणि भावना व्यक्त करण्याचं त्याचं एकच साधन आहे रडणं, चिडणं, ओरडणं, वस्तू फेकणं, तोंडात घालणं किंवा चावणं. तर ह्या गोष्टी फार कॉमनली आम्ही बघून येतो. त्यामुळे अशा बाळांसाठी आई वडिलांनी हे समजून घेणं गरजेचं असतं की बाळाची नेमकी गरज काय आहे. बाळाला तुमचा पेस किंवा तुम्ही ज्या पद्धतीने वाढलायत किंवा बाळ तुमचं ज्या पद्धतीने वाढतंय हे दोन्ही मॅच होईलच असं नाही आहे. तर तुमच्या बाळाच्या गरजा जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. त्याच्या झोपेच्या वेळा, त्याच्या खाण्यापिण्याच्या वेळा, त्याच्या ओव्हरऑल खेळण्याच्या वेळा, त्याचं नित्यनियम ठरवून घेणं फार गरजेचं असतं. जर तुम्ही बाळाला एका साचेबद्ध दिनक्रमामध्ये ठेवलं तर हे बाळ कमी चिडचिड करतं.